आज दिनांक 18 डिसेंबर रोजी पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 15,300 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक 2391 रुपये भाव लागला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 2001 रुपयांनी झाली. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 1000 रुपये लागला. तर राज्यातील कांदा भाव आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. आज दिनांक 18 डिसेंबर रोजी पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 450 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक 2226 रुपये भाव लागला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1900 रुपयांनी झाली. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 800 रुपये लागला. राज्यातील कांदा बाजारभाव आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. आज दिनांक 18 डिसेंबर रोजी पुणे बाजार समितीमध्ये 15,000 14,740 क्विंटल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक 3000 रुपये भाव लागला, तर इतर कांद्यांची सरासरी विक्री 2000 रुपयांनी झाली. आज पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 1000 रुपये लागला. राज्यातील कांदा बाजारभाव आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.